हेल्मेट घातलेला बघितलं तरी घाबरतो तो.
काय बोलते?
हा बघितलं तर अजून पण.
पण ते आवाज रे. कोणच नाही आहे.
कुठे गेले सगळे?
आतमध्ये सगळी, बाहेर कोण नाही आहे. ये बाबा, पप्पाचा फोन कर.
हा अरे होय, येणार आहे मी. ओके, सो सुप्रभात मंडळी, परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. सकाळचे 10:30 वाजलेत आणि आपण निघालोय परतीच्या प्रवासाला. चला बाप्पा. होय होय होय, मुंबईत चाललोय. आता पोहोचेन 3 वाजेपर्यंत. हो हो, ठीक आहे ठीक आहे. सकाळचे 10:30 वाजलेत आणि निघालोय घरातून. परतीचा प्रवास आहे, पण मुंबईला नाही जात आहे, चाललोय राजापूरला. राजापूरला आपल्या मित्राकडे, म्हणजे ज्याची FZ आहे त्याचा गणपती 12 दिवसाचा असतो आणि त्याच्याकडेच चाललो आहे. त्याकडे 3-4 दिवस स्टे करेन आणि मग आपण मुंबईला जाऊ. आता मी आहे अजगोली गावात. हे आहे व्याघ्रांबरीचं मंदिर, जे याचं आता काम चालू आहे, जे मी त्या रात्री नाव घेतलेलं पण दाखवू शकलो नव्हतो. आणि पालशेतच्या मार्गे जाणार आहोत आपण. राजापूरला जायला इथून खूप सारे रोड आहेत, पण आपण जो तवसाळ मार्गे फेरीबोट पकडून जावं लागतं तो रूट पकडणार आहोत. तवसाळ मार्गे फेरीबोट पकडायची आणि तिथून जयगडला पोचायचं आणि जयगडवरून पुन्हा बाईक राईड करत करत राजापूरला पोचायचं. असा हा एक रूट आहे. त्या गावातून तवसाळला जायला 2 रूट आहेत. एक आहे मोडकागर मार्गे आणि एक आहे एक शॉर्टकट आहे, पण तो रोड खराब आहे आणि तोच रोड मी पकडला आहे. तो खूप जवळ पडतो, म्हणजे माझ्या अजगोली गावातून डायरेक्ट पालशेतला बाहेर पडतो तो, आणि तो जवळपास 5 ते 10 मिनटामध्ये आम्ही पालशेतला पोहोचून जातो. आणि जर मोडकागर मार्गे गेलो तर तिथून जवळपास अर्धा तास तरी आपला जातो पालशेतला पोहोचायला. त्यामुळे हा रोड थोडा खराब आहे आणि त्याच रूटने मी पालशेतला जाईन. या रोडवरती आलो ना की लडाखची फिलिंग येते.
कारण रोडच तसा आहे. फक्त इथे पावसाळ्यामध्ये बाईकच येऊ शकतात. फोर व्हीलर आली ना तर तिची हालत खूप खराब होते. उन्हाळ्यामध्ये हा रोड चांगला असतो, पण पावसाळ्यामध्ये त्याची हालत खूप खराब होते पावसामुळे. Okay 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 okay. पाणी बघा, पुढे पाणी खूप गढूळ आहे आणि त्याच्या पुढे थोडा पुढे गेलो की आपण क्लिअर क्लिअर पाणी बघायला मिळतं आहे. हाच तो पालसीचा तळा, तिथे आम्ही पोहायला येतो. आणि हे पालसीचं दत्त मंदिर आहे. ओके, पालसीच्या पुढे आलो आहे. तवसाळ अजून 15 किलोमीटर बाकी आहे. जर हा सरळ सरळ रोड पकडला ना की आपण तवसाळला जाऊन पोहोचतो आणि तवसाळवरून आपण फेरीबोट पकडायची आहे. ओके, गेले 10 दिवसाबद्दल आपण बोलूया. गेले 10 दिवस गणपतीचे खूप खतरनाक भारीवाले असे गेले आणि तेच 10 दिवस आपण गावामध्ये घालवून निघालो आहे परतीच्या प्रवासाला. नाही, मी 3 तारखेला दुपारी मुंबईवरून निघून रात्रीपर्यंत एक 8-9 वाजेपर्यंत मी पोहोचलो होतो गावी. आणि तेव्हापासून गावामध्येच टाईम स्पेंड करत होतो. 1.5 दिवसाचे गणपती झाले, 5 दिवसाचे गणपती झाले, 5 दिवसाचे गणपती परवाच्या दिवशी विसर्जन झाले. कालचा एक दिवस फुल ऑन मस्ती, पोरांसोबत पार्ट्या वगैरे केलेल्या आणि आज सकाळी 10 वाजता परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. परतीचा प्रवास असा की मुंबईला न जाता राजापूरला चाललो आहे मित्राकडे, ज्याची FZ आहे त्याचा गणपती 12 दिवसापर्यंत असतो आणि 12 दिवसापर्यंत असतो त्या गणपतीचं दर्शन करायचं. आणि गणपती 17 तारखेला विसर्जन झाला की तिथून मग आम्ही दोघेही बाईकवरून 18 तारखेला मुंबईला जायला निघू, असा पूर्ण हा पुढचा प्लॅनिंग आहे. हे आहे हेदवीचं सुप्रसिद्ध गणपती मंदिर, पंचक्रोशी गणपती मंदिर आहे. आणि याच्या पुढेच अजून एक गणपती मंदिर आहे, जाताना तुम्हाला दाखवतो. हा आहे दशभुज गणेश देवस्थान हेदवी. इथे सुद्धा हा सुद्धा मंदिर खूप छान आहे बघण्यासाठी. तवसाळ फेरीबोटसाठी हा एक राईड आहे. आपण गुहागर मार्गे येत असो तर फक्त एकच नशीब चांगलं असावं की फेरीबोट लागलेली असावी, म्हणजे जास्त वाट पाहावी लागणार नाही. नाही लागले, नाही लागले, अजून तरी नाही लागले, कारण गाड्या उभ्या आहेत. ठीक आहे, तोपर्यंत आपण तिकीट काढूया.
बघा बाईक प्लस मी MH 04 किती
एकटा की दोघं जण?
एकच
80 रुपये. ओके. तू पण आंबे शेतात गेलता? रत्नागिरी आंबे शेतात? मग हा बारकी नाही.
बाईक प्लस एक जण 80 रुपये. ठीक आहे. इकडे तिकडे चहूकडे कानामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. सोपी.
जयगडवरून निघालो आहे आणि रत्नागिरीचा जो जयस्तंभ आहे तिथे आपल्याला मन्याचा भाऊ भेटणार आहे. त्याला घेऊन आपल्याला त्याच्या घरीच जायचं आहे. आणि पण त्याआधी मालवणमध्ये सुद्धा एक मित्र आहे, त्याच्याकडे सुद्धा 12 दिवसाचा गणपती आहे आणि त्याने सुद्धा इन्व्हाइट केलं आहे की राजापूरला चालला आहेस तर जाता जाता रूटमध्येच आहे, येऊन जा. त्या व्हिडिओ बघितला की मी गुहागरला आलो आहे गावी गणपतीनिमित्त, तेव्हाच त्याने मला इन्व्हाइट केलं होतं की भावा गणपतीला येऊन जा. आणि त्यानंतर मी त्याला हे सुद्धा बोललो की म्हटलं मी राजापूरला जाणार आहे, माझे गणपती झाले की मित्राकडे मी राजापूरला जाणार आहे. तर बोलतो ठीक आहे, राजापूरला जाणार असशील तर मग येता येता रूटमध्येच पडतो आहे तुझ्या, तर मालगुंडला घरी येऊन जा, गणपतीचं दर्शन कर, जेव वगैरे आणि मग थोडा वेळ टाईम स्पेंड करून निघून जा. म्हटलं ठीक आहे, पॉसिबल असेल तर नक्कीच करतो. आणि आता वाजलेत 12 वाजून 10 मिनटं झालेत आणि इथून जयस्तंभ आहे 41 किलोमीटर आणि मालगुंड त्याच्या आधीच, म्हणजे जवळपास मालगुंड इथून 25 ते 30 किलोमीटर असेल. बघूया नक्की जर पॉसिबल झालं त्याचे दोन. आता आपण कोस्टल रोडवरून प्रवास करतोय, इथेच 1 किलोमीटरवरती मालगुंड आहे. तर मित्राचा आताच फोन आलं होतं, म्हटलं ठीक आहे चला आता जाऊनच येऊया. तो सुद्धा खूप फोन करतोय, जास्त वेळ नाही घ्यायचा, जस्ट पाया पडायचं आणि नमस्कार करून त्याला भेटून आपण निघून जायचं. ओके, चंडिका देवी मंदिर इथे आहे. चंडिका देवी जे मंदिर होतं ना त्याच्या थोडं पुढे दुर्गावळीवाडी म्हणून आहे, तिथेच तो भाव आपला राहतो. ठीक आहे, जास्त वेळ नाही घ्यायचा, जायचं दर्शन करायचं आणि लगेच लगेच निघायचं. 12:30 वाजलेच, जेवायला नक्कीच तो फोर्स करेल कारण कोकणातली माणसं जेवल्याशिवाय सोडत नाही.
Turn right toward Malvan Main Road, then make a U-turn.
Okay,
In 150 meters, turn right.
हे आपल्या भावाचं घर. नेटवर्कची प्रॉब्लेम आहे रे इकडे.
हे आहे आपल्या भावाचं घर आणि भावाने आपल्याला खूप मनापासून इन्व्हाइट केलं, त्यामुळे मी सुद्धा आलो. फर्स्ट टाईम भेट झाली आणि खूप सुंदर असं जेवणसुद्धा झालं, त्यामुळे भारी वाटलं. आता आपल्याला जास्त वेळ नाही आपल्याकडे, नाही तर नक्कीच आपण एक रात्र राहिलोसुद्धा असतो, पण घाई आहे खूप राजापूरला जाण्यासाठी. त्यामुळे खूप खूप धन्यवाद मला इन्व्हाइट केल्याबद्दल आणि सुंदर असं छान असं जेवण घातल्याबद्दल. आता वेळ झाली निघायची, ठीक आहे, सो निघूया आता. चलो ठीक, भेटू पुन्हा काहीतरी, ठीक आहे, नक्कीच. चल. ओके, सो आता मालवणवरून निघतोय राजापूरसाठी. खूप जास्त लेट झालं आहे, म्हणजे यावेळेस मला वाटतं पोचायला पाहिजे होतं, कारण इथे माझा जवळपास गणपतीच्या पाया पडण्यापासून जेवणापर्यंत 1 तास तरी निघून गेला, त्यामुळे लेट झालं आहे. 1 वाजून 38 मिनटं झालेत बरोबर. आणि काय नाही, आता आरेवारेचा रोड पकडूया सरळ सरळ आणि फटाफट रत्नागिरीत पोहोचूया. आज आपल्याला राजापूरला पोहोचेपर्यंत राईट साईडला पूर्ण समुद्र बघायचा आहे आणि लेफ्ट हँड साईडला पूर्ण हिरवळ बघायची आहे. ह्या दोनच गोष्टी बघायच्या आहेत आपल्याला. वा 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 वा. जयस्तंभ कुठे आहे? जयस्तंभ, जयस्तंभ कुठे आहे? जयस्तंभ सरळ आहे का? लांब आहे अजून?
आहे 1.5 किलोमीटर, टर्न वगैरे भरपूर.
हां हां हां, ठीक ठीक आहे, धन्यवाद. अजून जयस्तंभ 1.5 किलोमीटर आहे. मन्याचा मोठा भाऊ तिथे आपल्याला भेटणार आहे. तो रत्नागिरीत आला आहे मेडिकलच्या काही कामानिमित्त. येताना तो बसने आला आणि जाताना त्याला मी आता घेऊन जाईन जाताना.
ओके, सो आता आपण रत्नागिरीमधून निघालो आहे. मन्याच्या भावाला आपण पिकअप केलेले आहे आणि इथून आता दुपारचे 3 वाजलेत आणि आता आपण आहोत रत्नागिरीमध्ये. राजापूरमध्ये अणसुरे गावाचं नाव आहे आणि त्याच गावात आपल्याला जायचं आहे. इथून जवळपास 70 किलोमीटर आहे आणि आपल्याला नाही नाही म्हणून 2 तास तरी जातील इथून राजापूरला पोहोचेपर्यंत. फायनली आपण अणसुरे गावामध्ये पोहोचलो आणि लेफ्ट हँड साईडला बघू शकता सर्व पोरं खेळत आहेत. थोडंच आपण पुढे गेलो की मन्याचं घर आहे, घरी जाऊया, मस्तपैकी फ्रेश होऊया, गणपतीच्या पाया वगैरे पडूया आणि मग पुन्हा आपण इथेच वरती येऊया.
हा.
गाडीतूनच येणार ना आपण. तर माझं लय मोठं डिसिजन चुकलं, त्याला त्या कमिटीत टाकलं ना, माझी चुकी झाली. तो दाखवतो की मोठा शाना आहे. हो होय पुढे गेला हॉर्न म्हणा, हॉर्न म्हणा. चला आपण इकडून जाऊ. कोण आपलं फसलो बरं. काय रे लक्षात आहे तुला पाहुण्यांका सोडा माया तुला अडवता जागा. पाणी नाही आणलं.
पाणीच्या ताब्यात असणार.
हा? आम्ही गेलो तिकडे पार्किंग करा, तिकडे तिकडे पुढे.
थांबा आतमध्ये घेऊन ये.
हा म्हणजे जायचं तर तुझ्याकडनं जाऊया वरती.
तिकडे राहून आतमध्ये. हा ह्यानीच जाव.
हा आतमध्ये कशा ठेव तुझ्याकडे. हा फ्रेश व्हा, फ्रेश. हा फ्रेश व्हा, नंतर वरती जा.
होय होय.
हा संध्याकाळी तिकडे गणपती आहे ना, जेवायला माझ्या हे बघा माझं घर हे बघा. हा हा काय.
मित्रांनो, काही कारणास्तव आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारी नवीन व्हिडिओ तुमच्याकडून मिस ना हो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि गुड नाईट.